श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, तरुणांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल उपलब्ध व्हावं, या उद्योगांद्वारे रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना सुरू केली. या योजनेद्वारे कर्ज वितरण करण्यात MAHARASHTRA नं देशभरात तिसरा क्रमांक मिळवला. ही बाब नक्कीच राज्यासाठी समाधानाची आहे. काय आहे प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना? या योजनेद्वारे राज्यात रोजगार निर्मितीला कसा हातभार लागला, याचं तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, कुठलाही उद्योग व्यवसाय सुरू करायचा म्हटला की त्यासाठी लागतं ते आर्थिक भांडवल. ज्यांची आर्थिक बाजू मजबूत आहे अशांना आर्थिक संस्थांकडून सहज भांडवल उपलब्ध होतं. मात्र जे छोटे व्यावसायिक, फेरीवाले, पारंपरिक व्यवसाय करणारे आहेत त्यांची आर्थिक पत नसल्यानं त्यांना तारणाशिवाय कोणत्याही आर्थिक संस्थेकडून पतपुरवठा केला जात नव्हता. त्यामुळे या छोट्या व्यावसायिकांना आपला व्यवसाय वाढवताना अनंत अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. या छोट्या व्यावसायिकांची समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारनं 2015मध्ये प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून छोटे व्यावसायिक आणि परंपरागत व्यवसाय करणाऱ्यांना सुलभ रीतीनं कर्ज पुरवठा करण्यात येत आहे. या योजनेमुळे छोट्या व्यावसायिकांना विनातारण कुठल्याही किचकट प्रक्रियेविना सहज कर्ज पुरवठा होऊ लागला. अनेकांचं स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळे आपला व्यवसाय वाढवता आला. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेअंतर्गत सुरू झालेल्या उद्योग व्यवसायांमुळे देशभरात रोजगार निर्मितीलाही चालना मिळाली. अनेक बेरोजगार युवकांना रोजगार मिळाला. यावर्षी प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेद्वारे कर्ज वितरणात MAHARASHTRA नं देशात तिसरा क्रमांक मिळवला, ही नक्कीच समाधानाची बाब आहे. या योजनेमुळे राज्यभरातील उद्योग व्यवसायांना कशी चालना मिळाली याबाबत आकाशवाणीशी बोलताना अर्थतज्ज्ञ आनंद कुलकर्णी म्हणाले.
या योजनेच्या आधारे फक्त 10 लाखापर्यंत रकमेची मर्यादा होती, पण आता ती 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. तरुणांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री मुद्रा योजना राबवते. या योजनेअंतर्गत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना MSME 10 लाखापर्यंतचा कर्ज दिला जात होता, ते आता 20 लाखापर्यंत करण्यात आले आहे. वर्षभरात 2023-24 या वर्षात मुद्रा कर्ज घेण्यात उत्तर प्रदेश पहिला, तमिळनाडू दुसरा आणि MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर आहे. उत्तर प्रदेशात 77 लाख लाभार्थी नोंदले गेलेले आहेत, त्यांना 58,535 कोटी रुपयांचं कर्ज घेतले. तमिळनाडूत 72 लाख लाभार्थींना 57,370 कोटी, तर MAHARASHTRA त 52,80,000 लाभार्थींना 42,000 कोटीचं कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना MSME एक महत्त्वपूर्ण आर्थिक सहाय्य साधन आहे, ज्यामुळे उद्योजकांना व्यवसायाच्या वाढीसाठी आवश्यक भांडवल मिळवून देऊ शकते. PM मुद्रा योजना अंतर्गत उपलब्ध असलेले कर्ज 3 श्रेणीमध्ये विभागले गेलेले आहे. शिशु अंतर्गत 50,000 रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते, किशोर कर्ज अंतर्गत 50,000 ते 5 लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाते आणि तरुण कर्ज अंतर्गत आतापर्यंत 10 लाख रुपयांचं कर्ज घेता येत होते, आता ती रक्कम वाढवून 20 लाख रुपये करण्यात आली आहे. PM मुद्रा योजना अंतर्गत लहान दुकानदारांना, लहान उद्योजक जसे फळे, फूड प्रोसेसिंग युनिट यासारख्या लहान उद्योजकांना कर्जाची सुविधा मिळते. या योजनेचे लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी पुरावा, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र लागते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 407 कोटी 24-25 या वर्षांतर्गत 26 जुलैपर्यंत 53,000 लाभार्थी 407 कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. गेल्या वर्षात 2023-24 ला 1,78,000 लाभार्थी 1,443 कोटी रुपयांचं वाटप झाले होते. सरकारने मुद्रा कर्जांची रक्कम वाढवली आहे. मुद्रा लाभार्थींना प्रोत्साहन देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या मुद्रा कर्जदारांना कर्ज भरले नाही त्यांना कर्ज भरणे आवश्यक आहे, अन्यथा ते मिळणार नाही, असे नमूद करण्यात आले. योजने सुरू झाल्यापासून देशभरात कर्ज वाटप जे आहे 2016-17 साली राबवले गेले. त्यामध्ये 3 कोटी 57 लाख लाभार्थी होते आणि कर्जाची रक्कम जी वाटप झालेली आहे ती 1,75,392 कोटी रुपये आहे. 2022-23 साली ती संख्या वाढून 6 कोटी 23 लाख लाभार्थी त्यामध्ये नोंदवले गेले होते आणि 4,50,423 कोटी वितरित करण्यात आले होते. आणि 2024-25 साली आतापर्यंत 1 कोटी 17 लाख रुपये वाटी लाभार्थी आहेत आणि त्यांना कर्ज वाटपाच्या स्वरूपात 1,09,429 कोटी देण्यात आलेले आहे.
प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेतून 68% महिलांना कर्ज पुरवठा झाला आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरणालाही हातभार लागला असल्याचं ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभाकर कुलकर्णी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
प्रधानमंत्री मुद्रा योजना जी मोदी सरकारने 2015 मध्ये सुरू केली होती, त्याचा मुख्य उद्देश भारत देशामध्ये रोजगाराच्या संधी आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या हा होता. आणि त्याची अंमलबजावणी मुख्यत्वे एक म्हणजे ज्यांच्याकडे बँक खाते नाही त्यांना बँकांच्या कक्षेमध्ये आणणं, ज्यांच्याकडे तारण कुठलाही उपलब्ध नाही व ते बँकांकडनं कर्ज देत नाही त्यांना तारण व संधी उपलब्ध करून देणं, तिसरं म्हणजे ज्यांच्याकडे कुठल्याही धंद्यासाठी पैसे नाही त्यांना कर्ज पुरवणं. ही जी उद्दिष्ट आहे ती तंत्रज्ञानाचा उपयोग करून आणि अनेक भागीदारांच्या संयुक्त प्रयत्नाने भारत सरकारने साध्य केल्याचे एकूणच प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या विक्रमी यशामुळे सिद्ध झालं आहे. त्यामुळे ज्यांना बँकांच्या कर्जाची सेवा मुख्यत्वे त्यांच्याकडे तारण किंवा सिक्युरिटी नसल्यामुळे मिळत नव्हती, ती आता सहजपणे सुलभरित्या आता त्यांना घेणं साध्य झाले आहे. पूर्वी काय असायचे की तुमच्याकडे कुठलीही सिक्युरिटी, कुठलंही तारण नसेल तर बँका तुम्हाला सरळ सांगायचे तारण नाहीये तुमच्याकडे, तुम्हाला कर्ज मिळू शकत नाही. पण या मुद्रा योजनेमुळे ते सगळ्यांना मिळणार आहे. या मुद्रा योजनेमुळे अनेक कुशल, लहान आणि अतिसूक्ष्म उद्योजकांना त्यांचा स्वतःचा धंदा उभारण्यासाठी व त्यांच्या अंगी असलेल्या गुणांचा विकास करण्यासाठी सहजरित्या विना तारण तसेच सुलभरित्या कर्ज उपलब्ध झाली आहे. या कर्जातील 68% हिस्सा हा महिलांनी घेतलेल्या कर्जाचा आहे. याचाच अर्थ या सर्व महिला उद्योजकांचं भारत सरकारने बँकांद्वारे सबलीकरण केलेलं आहे. त्याला आपण वुमेन एम्पॉवरमेंट म्हणतो, तोही उद्देश साध्य झालेला आहे. या योजनेमुळे रोजगारांच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे सर्वांगीण विकास आणि आर्थिक सुबत्ता या उद्योगांच्या त्यामुळे देश यशस्वी झाला आहे. या योजनेमुळे अनेक तरुण व नवउद्योजकांना त्यांच्या अंगी असलेले उद्योजकतेचं दर्शन घडवून त्यांच्या स्वतःच्या ज्या अपेक्षा होत्या हे त्यांची अपेक्षा पण पूर्ण झालेल्या आहे. या योजनेमुळे आर्थिक सक्षमता निर्माण झाली असून त्यामुळे त्यांची बचत करण्याची क्षमता तसेच कर्ज घेण्याची क्षमता आणि गुंतवणूक यालाही प्रोत्साहन मिळाले आहे. PM Svanidhi योजनेअंतर्गत 68 लाख फेरीवाल्यांना कर्ज प्राप्त झालेली आहे. ही योजना मागच्या वर्षी भारत सरकारने सुरू केली होती. या योजनेमुळे आपल्या माता भगिनी म्हणजे महिला वर्ग यांचा कर्जातील वाटा 68% असल्याने आर्थिकदृष्ट्या त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्या सक्षम झाल्या आहेत. 83 लाख महिला वर्ग यांना स्वमदत व बचत गटांमुळे जवळजवळ 1 कोटी महिला लखपती दिदी म्हणून झाल्या आहेत. PM मुद्रा योजनेअंतर्गत 22-23 मध्ये 623 लाख लाभार्थींना 650 लाख कोटींचं कर्ज वाटप झालं. 23-24 साली 668 लाख लाभार्थींना 532 लाख कोटी रुपयांचं कर्ज वाटप झालं आहे. या योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कर्जापैकी 51% हिस्सा हा SC ST आणि OBC वर्गाचा आहे. या योजनेअंतर्गत निर्माण झालेल्या उद्योगांमुळे नागरिकांच्या एकूण वार्षिक उत्पन्नातही वाढ झाली आहे. वर्ष 2023च्या वार्षिक अहवालानुसार देशातील रोजगार 64.33 कोटीने वाढले आहे आणि 2017-18 साली जे 47.5 कोटी होते ते आता 64.33 झाले, म्हणजे त्याच्यामध्ये 16.83 कोटींची वाढ झालेली आहे. भविष्य निर्वाह निधीच्या 1.3 कोटी नवीन सभासद 23-24 मध्ये नोंदले गेले आहेत आणि एकूण गेल्या 6.5 वर्षामध्ये 6.2 कोटी नवीन सभासद भविष्य निर्वाह निधीमध्ये जोडले गेले आहेत. हे पूर्णपणे दर्शवून येते की त्या सर्वांना नवीन रोजगाराच्या संधी मिळाल्या आहेत, म्हणजेच बेरोजगारी कमी झालेली आहे. रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे आणि सध्या असलेल्या रोजगारात वाढ करणे हे या सरकारचं मोठं उद्दिष्ट सफल झाले आहे. पाहणीनुसार देशाच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये 59.4% आणि शहरी क्षेत्रामध्ये 56% रोजगारात वाढ झाली आहे. PM मुद्रा योजनेसारख्या अनेक रोजगार योजना भारत सरकारने अंमलात आणल्या आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे दीनदयाळ ग्रामीण कौशल्य योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना, त्यानंतर उत्पादनाशी संबंधित प्रोत्साहन प्रणाली म्हणजे PLI scheme या इतर योजनांचाही समावेश आहे. PM मुद्रा योजनेचे अद्भुत यश बघून भारत सरकारने या योजनेअंतर्गत कर्जाची मर्यादा आता 10 लाखावरून 20 लाख केली असून ज्या तरुणांनी तरुण या कॅटेगरीमधनं मुद्रा कर्ज घेतलं असेल आणि त्याची जर त्यांनी वेळेवर फेड केली असेल तर त्यांना आता 10 लाखावरनं 20 लाख पर्यंत कर्ज बिना तारण बँकांकडनं उपलब्ध होणार आहे. या सर्व अतिसूक्ष्म, सूक्ष्म आणि मध्यम उद्योजकांना याचा लाभ होणार आहे. या योजनेमुळे आर्थिक समावेशनाचा उद्देश पूर्णपणे सार्थ होत असल्याने या अतिसूक्ष्म, सूक्ष्म आणि मध्यम उद्योजक तसेच त्यांचे कुटुंबियांचे व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगारांचे रोजगारांच्या संधी उपलब्ध झाल्यामुळे वार्षिक उत्पन्न वाढून एकूणच देशाची भरभराट आणि आर्थिक सुबत्तता वाढणार आहे. जगातील तिसरी बलाढ्य आर्थिक सत्ता होण्याच्या मार्गावर आपला देश अग्रेसर होत आहे, या योजनेत सिद्ध होते.
श्रोते हो, देशात MAHARASHTRA उद्योग व्यवसायांच्या बाबतीत पुढारलेलं राज्य. राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसायांचं जाळं निर्माण झालं आहे. मुद्रा कर्ज योजनेच्या माध्यमातून राज्यात मोठ्या प्रमाणात कर्ज वितरण झाल्यानं राज्यातल्या छोट्या व्यवसायांना पाठबळ मिळालं आहे. राज्यात स्वयंरोजगारात वाढ होत असून ही बाब राज्यासाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन भक्ती सोनटक्के.